पावसाळ्याच्या दिवसात हमखास केला जाणारा पदार्थ म्हणजे भजे. यामध्ये कांद्याचे भजे, मिरचीचे भजे, बटाट्याचे भजे असे वेगवेगळ्या प्रकारचे भजे केले जातात. तर आज आपण इथे बघणार आहोत मूग डाळीचे भजे कसे करायचे. हे भजे खायला तर चविष्ट असतातच, शिवाय ते तेवढेच पौष्टिक देखील आहेत. आणि शिवाय हे भजे खमंग आणि कुरकुरीत कसे करायचे तेही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. इथे आपण थोडासुद्धा इनो, सोडा असं काहीही वापरलेलं नाही, तरीसुद्धा हे भजे छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तर जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 2 मोठ्या वाट्या मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही जी डाळ आहे ही आधी आपल्याला 2 ते 3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता ही डाळ भिजवण्यासाठी यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे. पाणी जर जास्त टाकलं नाही तर डाळ चांगली भिजली जात नाही, त्याच्यामुळे याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि ही डाळ 3 ते 4 तासासाठी भिजत घालण्यासाठी ठेवून द्यायची. मुगाची डाळ भिजण्यासाठी 4 तास पुरेसे होतात. 4 तासात ही डाळ चांगली व्यवस्थित भिजली जाते. तर 4 तासानंतर चेक करूयात. तर जी डाळ आहे मुगाची ती इथे एकदम चांगली भिजली गेलेली आहे. असं जस्ट त्याचा तुकडा करून बघितले तर पटकन तुटली जाते. आता ही जी डाळ आहे ती आपल्याला मिक्सरमध्ये थोडी थोडी करून वाटून घ्यायची आहे. पण या डाळीसोबतच इथे आपण घेणार आहोत हिरवी मिरची, 1 इंच आल्याचे तुकडे आणि 1 चमचा जिरे. आता इथे हिरवी मिरची जी वापरली ती मी थोडी कमी तिखट आहे म्हणून 7 ते 8 मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही हिरव्या मिरच्या तुमच्याकडे कितपत तिखट आहेत त्यानुसार इथे मिरच्यांचं प्रमाण ठेवायचं आहे. आणि आता ह्यामध्ये जी डाळ आहे ती थोडी थोडी करून वाटून घ्यायची आहे. तर डाळ वाटताना कमीत कमी पाण्याचा इथे वापर करायचा, जास्त पाणी डाळ वाटताना वापरायचं नाही. जर पाणी वापरलं जास्त तर जे भजे आहेत ते खूप तेलकट होतात, त्याच्यामुळे कमीत कमी पाण्याचा वापर करून ही डाळ आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर इथे मला डाळ वाटताना 1 ते 2 टेबलस्पून पाणी वापरावं लागलेलं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी इथे मी वापरलेलं नाही आहे. आणि जर फार बारीक नाही झाली डाळ तरी देखील चालेल, थोडीशी त्यात जाडसर असली तरीसुद्धा ती खायला चांगली लागते. आता यामध्ये टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर आता ही जी डाळ आहे ही चांगली फेटून घ्यायची आहे, कारण इथे आपण इनो किंवा सोडा वापरत नाही आहे. तर फेटून घेतल्यामुळे डाळ जी आहे ती चांगली हलकी फुलकी होते आणि जे भजे आहेत ते चांगले क्रिस्पी होतात. त्यामुळे जी डाळ आहे ही आपण इथे चांगली फेटून घेतलेली आहे आणि इथे जास्तीचं पाणीसुद्धा टाकलेलं नाही. तर डाळ जी आहे वाटलेली ही जास्त सैलसरही ठेवायची नाही किंवा फार घट्टही ठेवायची नाही. आता इथे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ह्या तेलामध्ये हे एका वेळी जेवढे बसतील तेवढे इथे भजी आपण करून घेणार आहोत. तेल मात्र इथे फार कडकडीत गरम करायचं नाही, तर मध्यम गरम करायचं आणि त्यामध्ये ही भजी आपण तळून घेणार आहोत. जास्त कडक तेल गरम असेल तर जी भजी आहेत ती बाहेरून चांगली तळली जातात, पण आतमध्ये मात्र कच्ची राहतात. त्याच्यामुळे मध्यम गरम तेल असताना ही भजी तळून घ्यायची आहे. भजे तळायला टाकल्यानंतर लगेच त्याला झाऱ्या लावायचा नाही, एखाद मिनिटानंतर ही भजे उलटपालट करून हलक्या सोनेरी रंगावर छान तळून घ्यायची आहेत.
आता इथे आपण इनो सोडा वापरलेला नाही आहे, त्यामुळे जी भजी आहेत ती जास्त तेलकटसुद्धा झालेली नाही आहेत आणि तरीसुद्धा बाहेरून छान कुरकुरीत आणि आतून मस्त मऊ लुसलुशीत अशी ही भजी झालेली आहेत आणि अगदी आतपर्यंत ही भजी छान तळली गेलेली आहेत. हे पहा, तर अशी ही मुगाची भजी तुम्हीही नक्कीच करून बघा. खायला तर चविष्ट असतातच ही भजी, शिवाय पौष्टिकसुद्धा आहेतच. तर ज्यांना हरभऱ्याची डाळ किंवा बेसन पीठ याचा त्रास असेल त्यांनी ही मूगडाळीची भजी नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.